maharshtrachi hatsyjatra या गाजलेल्या विनोदी कार्यक्रमातून अभिनेत्री Vishakha subhedar घराघरात पोचल्या. नाटक, सिनेमा आणि मालिकांमधून त्यांनी विनोदी अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. Vishakha subhedar यांच्या मराठी चित्रपटांविषयी बोलायचे झाले तर त्यांनी आत्तापर्यंत अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने येरे येरे पैसा, मस्त चाललंय आमचं, येड्यांची जत्रा, झपाटलेला टू, बालक पालक यांसारख्या चित्रपटांमध्ये अभिनेत्री Vishakha subhedar यांनी महत्त्वाच्या भूमिका केल्या. फू बाई फू, कॉमेडीची बुलेट ट्रेन ते maharshtrachi hatsyjatra अशा विनोदी कार्यक्रमातून विशाखाने रसिक प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. Vishakha subhedar यांचे पतीसुद्धा गेले अनेक वर्ष मनोरंजन विश्वात कार्यरत आहेत. त्यांचे नाव Mahesh subhedar असून ते सुप्रसिद्ध अभिनेते आहेत. महेश हे इंजिनियर असून ते आपली नोकरी सांभाळून अभिनय क्षेत्रात काम करत आहेत. विशाखा आणि महेश यांची काकस्पर्श या नाटकादरम्यान भेट झाली. या नाटकासाठी महेश हे असिस्टंट दिग्दर्शक म्हणून काम करत होते. इथेच हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. पुढे 1998 साली त्या दोघांनी लग्न केलं. Mahesh subhedar आणि Vishakha subhedar हे दोघे एकमेकांच्या करिअरला कायम सपोर्ट करत असतात. एकमेकांसाठी तडजोड करणारे महेश आणि विशाखा हे एक आदर्श कपल आहे. महेश यांच्याबद्दल बोलायचे तर त्यांनी नवरा माझा नवसाचा, बेधुंद, ही पोरगी कुणाची, लगे तो छगी या मराठी चित्रपटात काम केलं आहे. तसेच मुंबई मेरी जान या हिंदी सिनेमातही ते दिसून आले होते. सध्या महेश मी वर्सेस मी या नाटकात महत्त्वाच्या भूमिकेत दिसून येत आहेत. महेश आणि विशाखा यांना अभिनय नावाचा एक मुलगा आहे. तो सध्या लंडनला पुढील शिक्षण घेत आहे. सध्या विशाखा शुभविवाह या मालिकेत काम करते. अशा प्रकारे ही नवरा बायकोची जोडी एकमेकांना सपोर्ट करत अभिनय क्षेत्रात नाव कमवत आहेत.